आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींना गेलं तर बरं का दवाखान्यात, पण काय नाही जा फायदाच काय व्हाय नाही भावा बहिणींना. गोळ्या आणल्यात आहे, समजा केलं आहे. काय गोळ्या आहेत त्या जेवायच्या आधी दोन खायच्या आहे, त्या दोन गोळ्या. आणि जेवायच्या आधी गोळी खायची. आणि औषध दिलं या. आणि काय वयनाच भावा बहिणींना नुसता मला ते येतोय खोकला येतोय खोकला. नुसतं पैसे कशाला मी बसतोय बसतोय घालवत पैसे, काय पडा नाही. काही रात्री आणले बाटल्याची झेंडूबामची बाटली आणली डोक्याला लावायला, डोकं दुखतंय म्हणून लय डोकं दुखत होतं रात्री लय. काय असल्या गोळ्या अंग अंग दुखवच्या आहेत त्या का उमेने गोळ्या काय माहिती, कसल्या गोळ्या मला सांगा. काय असले म्हणा म्हणायची.
मग भावाचं किती प्रयत्न केलं, किती काही केलं, काय माझ्या करायला खोकला खोकला येतोय लय बेमार दुखतं येतं दुखतं छाती दुखते छाती. लक्ष तर डोकं राहायला म्हणलं पण काय ना डोकं पण राहिलं दुखायचं. खोकला आला लगेच डोकं चालू झालं दुखायला. लय अवघड झालं. ही पावत्या तर लक्ष झालं मी तिथं आधी असलं लागतं काढायला, केस पेपर लागतं काढायला, केस पेपर पुसायला काढायचं असं माझं आहे. मग एक वेळेस डॉक्टर म्हणला काय इंजेक्शन काय बुवा म्हणला आवश्यकता ना म्हणलं तुला इंजेक्शनाची इंजेक्शन फक्त म्हणला औषध गोळ्या नाही म्हणला नीट म्हणला तो वैचल बाबा बनवून डॉक्टर त्यांना म्हणजे त्यांच्या बिला जेव्हा येतं सांगायला नांदा डॉक्टर कोणाच आणला डॉक्टर कोणी केलंय.
मोकात काय बी सगळ्यांना लाडूच येतो, औषधांना येतो आळूस कामाचा सांगायचा तपासायचा. सगळं आपलं काय बी लिहून द्यायचं, झालं, जावा घरी. डॉक्टर झालं ते कशाला आहे? त्यांना शेण काढायला ठेवा पाहिजे, शेण काढायला डॉक्टर झालं ते. बाबा बनवून एका दुकानात आलं आलं असलं का नाही, त्यांनी एका मिनिटातच दुकान करावं डॉक्टरांनी. पण डॉक्टर आहेत तर जेवायचे 11 तास आहेत. आमचं काय नाही फरक पडल्यावर आता तिकडं जायचं, झक मारा त्यांच्याकडं, फरक नाही पडला म्हणून. कुणाला बोलताना सांगता कुणाला भावा बहिणींना ऐकून नाही नाही ते घेत कोण डॉक्टर लोक. हे त्यांचे असतं, त्यांचे त्यांचे असतं माणसं. काय ना बा आता भावा बहिणींना आता आई मधले थोडं जेव आणि गोळ्या खा म्हणली. तिला म्हणलं तो काला करून दे, तिला काला केलता, थोडं जेवलो, गोळ्या खाल्लं, थोडं पडलो होतं भावा बहिणीनं. तुम्हाला माहितीच आहे ना, ते आपल्याला व्हिडिओ टाकावा लागतो ते कसं बी असू द्या, आजार असू द्या, बरं असू द्या, काही बी असू द्या, पण ते व्हिडिओ मात्र न चुकवायचं. बाबा बनवून तेवढं नाही बरं झालं, बँकेचं पुस्तक भेटलं तेव्हा आपल्याला. म्हणजे माझं बँकेचं अकाउंट पहिले होतं बरं होतं, पण ते चेक घेऊन तर करायला चालू आहे का नाही ते. मग ते साहेब लोक म्हणले चालू आहे म्हणले, त्यांनी त्यांच्या बदलू त्या पुस्तकाची बदलू त्यातलं त्यांना त्यांच्यातनं म्हणजे त्यांची बँक आहे का नाही महाराष्ट्र बँक, त्यातलं त्यांना ते दिलं, त्याचं पुस्तक दिलं, त्यांचं पासबुक दिलं, पासबुक त्यांच्या बँकेचं. भाऊ बहिणींना ते तर लागतं आपल्याला, त्याच्यावर समजा असतं भाऊ बहीण ते मेन असतं, बँकेचं पासबुक मेन आहे. इथे भेटलं म्हणून बरं झालं, नाही तर इंदापूरला जायला लागलं असतं खातं खोलायला.
घसा एक बसलाय, बोलाय काय नाही, पटा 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 पटा. नुसतं बसून तरी झोपलं नाही तरी काय ना काय होतंय. खोकलं का नाही, हे काय दुखतंय, हे दुखतंय. कोण सदरा किती झाला बघितलं का? नुसतं खोकून खोकून जीव चालला माझा. कसली अवस्था झाली बेकार. चांगलं आडतूर काम तरी केलं असतं कुठेतरी जाऊन. आता उद्याच्याला शनिवार आहे, आता उद्याच्याला आणायचं कोण भातात घरात. आणि पैसे पाणी पण नाही भावा बहिणींनो, पैसे पण नाहीत. काम केल्याशिवाय पैसे कोण देत नाही. पैसे आले तर बाजार आला असतं घरात. चल मग आता भावा बहिणींनो, थोडा आता ते मगाशी गोळ्या खाल्ल्यात आहे, अजून एक गोळा आहे ते खायची आहे. निवांत पडतो, आराम करतो. काय नीट होतोय देवाला माहिती. चला मग.